हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे हर्नियासाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. म्हणजे ज्या लोकांना हर्निया आहे किंवा काही लोकांचं ऑपरेशन झालेलं आहे त्या लोकांसाठी जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे, मला खूप लोकांच्या कमेंट्स येत होत्या फ्रेंड्स की आम्हाला त्यासाठी एक्सरसाइज दाखवा किंवा आम्हाला वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ऑपरेशन झालेलं असेल तर 6 महिने तरी बॉडीला रिलॅक्स करा, कारण त्या अगोदर तुम्हाला काहीही एक्सरसाइज करायच्या नाहीत. नॉर्मल तुम्ही एक्सरसाइज करू शकता. एकदा डॉक्टरांशी तुम्ही कन्सर्न करून घ्या की आम्ही आता एक्सरसाइज करू शकतो का, आणि त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करा. आता इथे सगळ्यात पहिल्यांदा ना तुम्हाला छोटेसे सूक्ष्म व्यायाम करून घ्यायचे आहेत. सेम आपण जे नेक अप अँड डाऊन करतो, माझ्या चॅनलवरती खूप सारे सूक्ष्म व्यायामचे व्यायाम आहेत, खाली बसून तुम्ही इझिली करणार आहात. सगळ्यात आधी तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थितपणे हळूहळू करायचे आहेत, घाई अजिबात करायची नाहीये. आणि आता इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण ना बटरफ्लाय करणार आहोत. तुम्हाला जेवढे तुमचे पाय जवळ घेऊन येणं शक्य तेवढे तुम्हाला जवळ घेऊन यायचे आहेत. दोन्ही हात इंटरलॉक, पाठ कंबर सरळ ठेवायचे आहेत आणि पाय अपडाऊन करायचे आहेत. ही फर्स्ट एक्सरसाइज आहे. आता फ्रेंड्स प्रत्येक एक्सरसाइजचे ना तुम्हाला इथे 3 सेट मारायचे आहेत. तुम्ही पूर्ण तुमच्या शरीरावरचा फॅट कमी करणार आहात. जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज केली तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. सुरुवातीला 5 वेळा करा, 8 दिवस झाले की 10 वेळा करा, हळूहळू करा, घाई करू नका. 1 महिना पूर्ण प्रॉपर तुम्हाला एक्सरसाइज समजून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायच्या आहेत. आता इथे मी तुम्हाला ना खाली बसून काही सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, पाठ कंबर सरळ ठेवायचे, खाली आपल्याला बेंड होऊन वाकायचं नाहीये आणि दोन्ही पाय सरळ, दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे. यामुळे ना तुमचा पूर्ण दाब आहे ना तो तुमच्या पोटावरती येणार आहे. ज्यावेळेला तुम्ही खाली वाकणार त्यावेळेला जर तुम्हाला त्रास होतोय तर जास्त खाली बेंड व्हायचं नाहीये. तुम्हाला दोन्ही हाताने तुमचे अंगठे पकडायचे आहेत, मान समोर ठेवायचे. आता जास्त वाकायला त्रास होत असेल ना तर मान समोर ठेवा आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला हळूहळू खाली जायचंय. तुम्हाला आधी सुरुवातीला बघायचंय की तुम्हाला खाली गेल्यावरती पोटामध्ये काही त्रास होतोय का. त्रास होत असेल तर जेवढा हाफ तुम्ही खाली जाऊ शकता तेवढंच तुम्हाला खाली जायचंय आणि तुम्हाला ना इथे होल्ड राहायचंय. यामुळे पूर्ण दाब हा तुमचा तुमच्या पोटावरती येणार आहे. यामुळे तुमचं जे काही पुढे आलेलं पोट आहे ना ते हळूहळू कमी होणार आहे. तुम्ही जसं रेग्युलरली प्रॅक्टिस कराल ना तसं त्याच्यावरती प्रेशर येणार आहे पोटावरती. जोपर्यंत तुम्ही रेग्युलर करणार नाही तोपर्यंत तुम्हाला रिझल्टसुद्धा दिसणार नाही. हळूहळू करा, त्यानंतर श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. आता हीच एक्सरसाइज आहे ना ही तुम्हाला 3 वेळा सुरुवातीला होल्ड राहायचा आहे, 10 वेळा काउंट करायचा आहे आणि होल्ड राहायचं आहे.
आणि यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच एक्सरसाइजचे काउंटिंग तुम्हाला हळूहळू वाढवायचं आहे. तुम्हाला इथे सुरुवातीला तुम्ही 3 वेळा केलं की त्यानंतर 5 वेळा, 10 वेळा असं तुम्हाला काउंटिंग करायचं आहे. पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येतो, पूर्ण पोटावरचा जो काही फॅट आहे तो कमी होणार आहे. आता इथे आपण ना आपल्या मांड्यांवरची चरबी, आपल्या थाईजवरची, पोटावरची कमी करण्यासाठी खूप ही छान एक्सरसाइज आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे. पाठीमागे तुम्ही सपोर्ट घेऊ शकता, तुम्ही पाठीमागे वॉलचा सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता, बेडवर बसून सुद्धा करू शकता. काय करायचंय, पाय फोल्ड करायचा आहे, थोडासा आपल्याला पाय वरती उचलायचा आहे, हाताचा सपोर्ट घेऊन करा सुरुवातीला आणि त्यानंतर दोन्ही हात तुम्हाला सरळ ठेवायचे. पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येणार आहे आणि तुम्हाला होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड. आता तुम्हाला असं वाटलं की तुम्ही आता पाय सरळ स्ट्रेट करू शकता, त्या पोझिशनमध्ये बॉडी बॅलन्स होते, तर तुम्हाला पाय सरळ ठेवायचा आहे. हळूहळू स्टेप बाय स्टेप करायचंय, घाई करायची नाहीये. होल्ड राहणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या पायाने तुम्हाला ट्राय करायचंय. होत नसेल तर पहिल्यांदा एकाच पायाने करा. पूर्ण दाब हा पोटावरती येतो. दोन्ही हात सरळ ठेवायचे, हाताचा सपोर्ट घ्या, बघा, नक्की करून बघा, खूप छान एक्सरसाइज आहे ही. त्यानंतर दोन्ही पाय सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला इथे ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय, 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड, त्यानंतर रिलॅक्स. पाठीमागे थोडा सपोर्ट घेऊन केलं तर तुम्हाला इझिली ही एक्सरसाइज जमणार आहे. आता काय करणार आहोत, आता तुम्ही सेम जर तुम्हाला दोन्ही पायाने जमत नसेल तर तुम्ही एकाच पायाने सुद्धा करू शकता. खूप छान एक्सरसाइज आहे. काय करायचंय, उजवा पाय वरती उचलायचा आहे सरळ, दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि होल्ड राहायचंय. जर जमत नसेल तर फोल्ड करून सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला सुरुवातीला जमेल तसं तुम्हाला हळूहळू करायचंय, घाई करायची नाहीये. आता ह्यानंतर आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे. दोन्ही हात सरळ वरती ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला तुमचा पाय वरती उचलायचा आहे, दोन्ही हात खाली मॅटला टच करायचे. जेवढा शक्य आहे तेवढाच पाय वरती उचला, थोडासा उचलला हलका तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे, तुमचा पूर्ण पोटावरचा फॅट हा कमी होणार आहे, हातावरची चरबी कमी होणार आहे, पाठीमागे बॅक साईडची चरबी कमी होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. फक्त तुम्हाला पाठीमागून कमरेखाली जर थोडासा सपोर्ट हवा असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि इझिली करत असाल तर सपोर्ट शिवाय सुद्धा करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, जर दोन्ही पायाने तुम्हाला जमत नसेल तर काय करा, एकाच पायाने तुम्ही कंटिन्यू करा 10 वेळा आणि त्यानंतर दुसऱ्या पायाने 10 वेळा, असे तुम्ही ह्या एक्सरसाइजचे 3 सेट मारायचे आहेत. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला मांडी घालून बसायचं आहे, जसं आपण बसतो तसं, फक्त पाय थोडेसे आपल्याला लूज ठेवायचे आहेत.
जास्त आपल्याला पाय घट्ट करून ठेवायचे नाहीत. पूर्ण प्रेशर हा तुमचा कमरेवरून पूर्ण आपल्या कमरेचा पोटाचा भाग कमी होणार आहे जर तुम्ही रेग्युलरली प्रॅक्टिस केली तर. बघा, सुरुवातीला थोडं दुखू सुद्धा शकतं. काय करायचं आहे, डावा हात खाली ठेवायचा आहे आणि उजवा हात श्वास घेत तुमचा पूर्ण सरळ वरती उचलायचा आहे. हात तुम्हाला ना तुमच्या कानाला टच होऊनच आला पाहिजे. हात सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि हळूहळू खाली वाकायचंय. जेवढे वाकू शकता सुरुवातीला तेवढंच खाली बेंड व्हायचं आहे. हात सरळ ठेवा, फक्त हात तुम्हाला वाकवायचा नाहीये. त्यावेळेलाच पूर्ण प्रेशर हा तुमच्या कमरेपासून येणार आहे. त्यानंतर सेम आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा आपला डावा हात सरळ वरती उचलायचा आहे, खाली वाकायचा आहे, होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. आता हीच एक्सरसाइज ना आपल्याला कंटिन्यूमध्ये करायची आहे 20 वेळा. जर नवीनच करताय तर फक्त 10 वेळा करा, हळूहळू करा. पूर्ण तुमचा कमरेचा घेर हा कमी होणार आहे. जी काही चरबी खाली लटकते ना ती पूर्ण कमी होणार आहे. आता तुम्ही एक सेट मारलात की बॉडी रिलॅक्स करायची आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. आता इथे आपण खाली पाठीवरती झोपून एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत, सरळ झोपायचं आहे. एकदम सोपी आहेत, एकदम इझिली करणार आहात. काय करायचंय तुम्हाला, तुमचा उजवा पाय 40 डिग्री वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पोटावरती घेऊन यायचा आहे आणि आपल्या दोन्ही हाताने आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत. आपल्या गुडघ्याच्या इथे हात ठेवायचे आहेत आणि आपल्या हाताने आपल्या पायाला पोटावर पुश करायचं आहे. तर यामुळे काय होणार आहे, तुम्हाला जे काही पोटाचे त्रास आजार असतील किंवा तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची आहे, गॅसचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आता त्यानंतर सेम आपल्याला डाव्या साईडून पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. हा 10 वेळा काउंट करायचं आहे, होल्ड राहायचं आहे आणि त्यानंतर स्लोली रिलॅक्स व्हायचं आहे. आता हीच एक्सरसाइज आहे ना, हीच आपल्याला कंटिन्यू करायची आहे. अल्टरनेट पाय घेऊन यायचा आहे, पोटावरती प्रेशर द्यायचा आहे थोडासा आणि होल्ड आणि त्यानंतर कंटिन्यू. आता तुम्हाला दोन्ही पायाने सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. 1, पूर्ण तुमचा प्रेशर हा तुमच्या मांड्यांपासून, तुमच्या पूर्ण थाईजपासून येणार आहे. यामुळे मांड्यांवरची, तुमच्या हिप्सवरची चरबीसुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. असे तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत. 10-10 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे. पहिला एक सेट मारलात की बॉडी रिलॅक्स. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय फोल्ड करायचे आहे. पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू आपल्या कमरेचा, आपल्या हिप्सचा भाग आपल्याला वरती उचलायचा आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हाताचा सुरुवातीला सपोर्ट घेऊ शकता जेवढं शक्य आहे तेवढं अप व्हायचं आहे. पोटाचा भाग आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचा आहे आणि होल्ड राहायचं आहे. 10 वेळा काउंट करायचं आहे, होल्ड, त्यानंतर रिलॅक्स, स्लोली रिलॅक्स व्हायचं आहे. आता हीच एक्सरसाइज ना आपल्याला कंटिन्यूमध्ये करायची आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या पोटावरचा फॅट, तुमच्या हिप्सवरचा, पाठीमागे तुमच्या मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. तुम्हाला ही एक्सरसाइज नंतर कंटिन्यू करायची आहे. श्वास घ्यायचा आहे अप, श्वास सोडत खाली. स्लोली करा, घाई करायची नाहीये. यामुळे तुमचे जे काही पोटाचे सुद्धा आजार असतील ते सुद्धा कमी होणार आहे. तुम्हाला कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, गुडघेदुखी असेल तर ती सुद्धा कमी होणार आहे. जर तुम्ही रेग्युलर केलं ना तर तुम्हाला 100% रिझल्ट दिसणार आहे. आता ही एक्सरसाइज झाली ना की नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत शोल्डर लेवलला. आता इथे थोडं भिंत असल्यामुळे माझा एक हात साईडला स्ट्रेट होत नाहीये, पण तुम्हाला व्यवस्थित दोन्ही हात स्ट्रेट ठेवायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये तुम्हाला शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे आणि दोन्ही पाय तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू तुमचे पाय तुम्हाला उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान तुम्हाला अपोजिट साईडला ठेवायची आहे. पूर्ण पाय तुम्हाला स्ट्रेच करायचे आहेत. जेवढे तुम्ही खाली पूर्ण मॅटला टच करू शकता तेवढे टच करायचे आहेत. तर यामुळे काय होणार आहे, पाठीला, कमरेला तुम्हाला आराम मिळणार आहे आणि तुमच्या कमरेवरचा, हिप्सवरचा, पोटावरचा फॅट कमी होणार आहे. नक्की करून बघा, खूप छान एक्सरसाइज आहे. ज्या लोकांना कंबरदुखी आहे ना त्या लोकांसाठी ही सुद्धा खूप छान एक्सरसाइज आहे. त्यानंतर आपल्याला सेम अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. आता आपल्याला इथे आपण होल्ड राहिलो 10 वेळा काउंट करून की हीच एक्सरसाइज ना आपल्याला कंटिन्यूमध्ये करायचे 10 वेळा. सुरुवातीला 10 वेळाच करा आणि हळूहळू मग काउंटिंग वाढवा आणि तुम्हाला 10चे असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात ना की बॉडी रिलॅक्स करायची. तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करतच ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. रेग्युलरली नक्की करा आणि मला कमेंट्ससुद्धा नक्की करा या एक्सरसाइज करून तुम्हाला काय रिझल्ट दिसला. आता आपण ना खाली बसून आपल्याला जर तुम्हाला गुडघेदुखी असेल ना तर तुम्हाला काय करायचं आहे, मांडी घालूनच हे आसन करायचं आहे. आपण इथे मंडूका आसन करणार आहोत. दोन्ही हाताचे आपल्याला आपले फिंगर्स आपल्याला क्लोज करायचे आणि आपल्या दोन्ही हात आपल्या इथे नाभीच्या इथे ठेवायचे आहेत. इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली जायचा आहे आणि आपल्याला होल्ड राहायचं आहे. मान समोर ठेवा, पोटावरती दाब येणार आहे. खूप छान आसन आहे हे. श्वास सोडून द्या. तुम्ही इथे श्वास होल्ड सुद्धा करू शकता आणि वरती येताना श्वास सोडून द्यायचा आहे. आता त्यानंतर ना ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास नाहीये त्या लोकांनी गुडघे फोल्ड करून बसायचं आहे वज्रासनमध्ये. यामुळे काय होणार आहे, पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येणार आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे ना तेवढं तुम्ही ह्या आसनमध्ये बसण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्ही 20 सेकंड बसू शकता किंवा 30 सेकंड, नंतर तुम्हाला शक्य जेवढं होईल तेवढं किमान तुम्हाला 5 मिनिटं तरी तुम्हाला या आसनमध्ये बसायचं आहे. खूप छान आसन आहे.
आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, सेम त्याच व्हेरिएशनमध्ये आपले बोटं आपल्याला क्लोज करायचे आहेत, आपल्या इथे नाभीच्या इथे ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचं आहे. जर तुम्ही श्वास होल्ड करू शकता खाली गेल्यावर तर तुम्ही होल्डसुद्धा करू शकता. तर तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास होल्ड करून ठेवा आणि तुम्हाला समोर बघायचं आहे. पोटावरती याच्याने दाब येणार आहे थोडासा आणि हळूहळू तुम्हाला वरती यायचं आहे आणि घेतलेला श्वास तुम्हाला सोडून द्यायचा आहे. जर तुम्ही श्वास होल्ड केला असेल तर तुम्हाला इथे श्वास सोडून द्यायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमची बॉडी रिलॅक्स करायची आहे. असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे, होल्ड राहायचं आहे 10 वेळा. खूप छान एक्सरसाइज आहेत, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.